हाय हॅलो, तर मग संध्याकाळचं मी तुमच्या संग रोटी शेअर करते. आणि इथं संध्याकाळचा टाईम पण झालता आणि इथं रोज आभाळ येतं आणि जातं, पण पाऊस येत येतच नाही. संध्याकाळचं आता करायचं होतं दा वरण भात, रोजच भाजीचं टेन्शन तिथं. आणि इथं संध्याकाळचं चहाचा पण टाईम झाला आणि इथं मी दळण आणलं होतं दळून, मग इथं आम्ही सगळेजण चहा पिलो.
तर मग आज रात रानातून आत्या आलते, तर मग त्यांनी भाजी कायची भाजी आणली आत्या?
तांदूळची, आंबाड्याची.
असं ना, ही तांदूळाची भाजी ह्याला शिजवून करायची आणि ही पण ही आंबाड्याची नाही, आंबाड्याची नाही. आणि बघा आमचा आर्यन काय करतोय, काय करतो भाजी तुडीतो ना, होय काय करतो?
भाजी थोडी काय करतो बाबू?
तर मग इथं भाकरी पण झाल्या त्या, भाकरी केल्या त्या. इथं जी तांदूळाची भाजी आणली होती ती करते आता मम्मी. इकडे मी टाकते डाळ, का की आर्यन पण आता रडायला लागला, त्याला पण भूक लागली, त्यामुळे मग आधी मी फोडणी देते डाळीला आणि मग नंतर त्याला खायला करते. आणि इथं मला संध्याकाळी उद्या डोकं धुवायचं होतं, त्यामुळे मी आधीच तेल लावून ठेवलं आहे. पण कारण आत्ता माझे लईच केस गळायला लागले, ते तुम्हाला दिसत असेल थोडं टक्कल झाले, तर साईडने केसच गेले. तर मग इथून मम्मीने मम्मी आणि पप्पा आले, त्यांचं काही काम होतं शेतामध्ये, तसे त्यांनी मुलांसाठी आणि माझ्यासाठी पण असे भरपूर गोष्टी आणल्या होत्या. तर मग इथं गुलाबजामुन आणले होते, तर मग आधी मी गरम करून खाते ती, आणि कधी पण खाल्ल्यानंतर गार खाऊच नाही, गरम करून खाल्लेलंच ती, का की फ्रीजमध्ये ठेवलं आणि ते गार झालं की लगेच ती सर्दी होती.
चल आवा खायचा, भूक लागली कोणाला लागली भूक? बघ आवा खायचा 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 वय.
तर मग इथं आर्यनला मी खाऊ घालीत होते. आणि मग संध्याकाळी आम्ही बसलो सगळे असं जेवायला सर्वजण. मम्मी पप्पा आलते, असं घर मस्त असं भरलेला वाणी होता, छान वाटत होतं. आणि मग इथं असं संध्याकाळचा बेत होता, वरण भात चपाती. <clears throat> आता जी तांदळाची भाजी आणली होती ती पण आम्ही केलती.
चपाती यशला चपाती
मग इथं सगळ्यांना घेतलं होतं मी जेवायला, त्यांचं काहीतरी काम होतं त्यामुळे मग ते आलते. आणि मग स्वयंपाकाचं तो चपातीचं रोजचं स्टेशन, भाजीचं काय करून संध्याकाळी आमच्या इथं सं रोज कंपल्सरी भाकरीच असते आता. मग इथं आर्यन पण बसला होता, त्याला वाटायचं मी खाऊ का कसा, तर मग तो खात नव्हता काय नव्हता. आणि मग इथं वातावरण पण इतकं ती झालं का विचारायचं नाही, कधी ऊन पडतंय कधी पाऊस येतोय.
झाली संपली.
आणि मग त्या वातावरणामुळं लेकरांची पण तब्येत खराब झाली. आमच्या दो आमच्या इथं घरामध्ये दोघांचं पण तसंच आहे. सर तर मग आजच्या व्हिडिओ इथंच एंड करते. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.